Audio Jungle.
पाहुण्यांचे आगमन झालेले आहे, कृपया टाळ्यांनी त्यांचे स्वागत करावे. आदरणीय श्री लायक रामजी भेंडारकर साहेब, जिल्हा परिषद अध्यक्ष गोंदिया.
सेनापती आहे आदरणीय राहुलदादा पाटील यांनी माझ्या काव्यसंग्रहाला प्रकाशित केलं आणि माझ्या संपूर्ण जे दिवंगत आठवणी आहेत, माझ्या पतींसोबतचे जे आठवणी आहेत, यांना मी जेव्हा.
गोष्ट आहे हो, सगळेच जगतात, सगळ्यांना जायचं आहे, पण जाताना काहीतरी ठेवा, काही स्मृती ठेवून जाणं हा मानवी स्वभाव आहे आणि प्रत्येकाच्या वाट्याला येणार आहे. आताच पाखंबरे सरांनी फार मी याच्यावर काही बोलावं असं नाही आहे, त्यांनी प्रस्तावना लिहिलीच, पण प्रस्तावनेच्या बरोबरच कविता तुझ्यासाठी जे विवेचन केलं आहे काव्यसंग्रहाचं, अलौकिक मौलिक आहे. प्रत्येक विषयावर त्या त्यांनी प्रकाश टाकला, टीका टिप्पणी केली, त्याचे विवेचन प्रकारचा सांगितला. खऱ्या अर्थानं कविता तुझ्यासाठी ह्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन खऱ्या अर्थानं त्यांना सार्थक झालं असं मला म्हणावंसं वाटतं. आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेला खरं म्हणजे मी अशा या कार्यक्रमाचा एखादा अध्यक्ष हा एक साहित्यिक कवी मोठ्या मनाचा पाहिजे, मी एक नाट्य कलावंत. तर नाट्य कलावंत म्हणजे काय, तुम्ही ज्या सगळ्या साहित्यिकांनी लिहिलेले लेखन जे काही वाक्य असतील त्याचे नाट्य रूपांतर प्रगट करणं, स्टेजवर सादरीकरण करणं हे आमचं काम आहे. मी काही मोठा काही साहित्यिक बोलणार नाही, जे मनात आलं ते बोलणार आहे, कारण हे कौटुंबिक काम आहे, कौटुंबिक का सोहळा आहे. तर मला वाटलं बाबा म्हणे तुम्हाला यायचं आहे, तर मला बाबा म्हटलं मला नाही म्हणता येत नव्हतं, छायादा सोबत आली होती, म्हणजे या पोरीचा आग्रह केलं पाहिजे. मला याचा विलंब झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण कधी कधी असे प्रसंग येत असते माणसाला कधी कधी, पण मला येणं भाग होतं, मी आलो. आणि हा जो प्रवास आहे याच्यानंतर एक आहे आता कवी संमेलन. आता मी जर बोलणार म्हणजे ह्या सगळ्या राहुलचं जीवन त्या माऊलीने केलेला त्याग, त्याच्यावर केलेलं आपली श्रद्धांजली जे काव्य पंक्ती लिहिल्या, त्या जीवनाचा भाग आहे. आणि मी म्हटलं, मला एक गोष्ट मी नेहमी सांगतो की जीवन आणि मृत्यू तरी नेमकं काय आहे? एक कविता आहे, सुंदर कविता आहे, सुंदर एक माणसाचं प्रत्येकाच्या जीवनात एक एक माणूस साहित्यिक आहे. आपलं जीवन कार्य तुम्ही आठवा, प्रत्येकाच्या माणसामध्ये हे प्रसंग येतात. प्रत्येकाचं जीवन एक कादंबरीच आहे. जन्म आणि मृत्यूचा प्रवास आपला प्रत्येकालाच करायचा आहे, प्रत्येकाला जायचा आहे. कोण किती वर्ष जगला याला महत्व नाही, तो कसा जगला, त्यांनी काय आठवणी दिल्या, समाजाकरता काय केलं हे महत्वाचं. एकदा गौतम बुद्धाला एका शिष्याने प्रश्न विचारला, गुरुवर्य म्हणे जीवन आणि मृत्यू म्हणजे नेमकं काय, अर्थ काय याचा, जी व्याख्या कशी करता येईल? तेव्हा गौतम बुद्धांनी फार सुंदर उत्तर दिलं. भगवान गौतम बुद्ध म्हणाले, जन्म आणि मृत्यू हे दोन टोकं आहेत. मानवाच्या जन्माचे दोन टोकं आहेत. माणूस जन्माला येतो प्रथम, जेव्हा जन्म घेतो आपण आईच्या उदरातून, तेव्हा आपल्याला नाव नसतंय. आणि जो जीवनाचा प्रवास जेव्हा नाव येतं, नामकरण आपलं होतं, आपण मृत्यू पावतो, जेव्हा आपण हा इहलोक सोडून जातो तेव्हा जीव नसतो, नाव नाव मात्र असतं. ते नाव कोणा रूपात असतं? या रूपात असतं. जे आपण कर्म करतो, बरं वाईट करतो, चांगला समाजसेवा करतो, जे काही करतो ते आपल्या स्मृतीच्या रूपाने राहतं. हाच अंतर आहे. म्हणून याचा अर्थ असाच आहे, आपण किती वर्ष जगलो याला महत्व नाही. तुम्ही आपण या वर्षात काय केलं, समाजाला काय दिलं, काय ऋण केले, काय उपकार केले, ते आपल्या नावामध्ये येतं. ते नामरूपाने राहतं, हाच फरक आहे. आणि त्या रूपाला जाणून आपण या ठिकाणी सगळे साहित्यिक लोक आहात. आणि म्हणून एवढंच मला असं वाटतं की या तुम्ही आज याच्यानंतर ते दुसरं सत्र होणार आहे. मला वाटते रंजनाताई, तुझा पहिला काव्यसंग्रह आहे, लिही पुन्हा लिही, ऊर्जा लिही. आणि कवी एवढं साधी गोष्ट नाही हो, साहित्य खूप उपलब्ध करून द्यायचं काम ही सुद्धा फार मोठी समाजसेवा आहे. या ठिकाणी भावी कवी.